नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांनी सांगितला गोड आणि जास्त उत्पादन देणारा Red Lady 786 पपईचे रहस्य.
नमस्कार, महाराष्ट्रातील सर्व पपई उत्पादक शेतकरी बंधूंनो नमस्कार. तर आज आपण नंदुरबार तालुका, जिल्हा नंदुरबार, गाव लहान शादा येथील प्रगतशील पपई उत्पादक शेतकरी मिस्टर लक्ष्मणबाई यांच्या शेतावरती आलेलो आहोत. त्याचबरोबर याच गावातील भगवानबाई आणि सर्व त्यांचे सहकारी हे सर्व पपई उत्पादक शेतकरी असून या गावामध्ये पपई आणि केळी हे महत्त्वाचं नगदी पीक आहे. आणि आज आपण लक्ष्मणबाई आणि भगवानबाई यांच्या प्लॉटवरती न्यू 786 Red Lady या प्लॉटवरती पीक पाहणी व चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी आपण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. तर या ठिकाणी इथले साई कृषी सेवा केंद्राचे मी राकेश सर आणि सर्व या गावातील सर्व प्रगतशील शेतकरी उत्पादक तर आपण या ठिकाणी आहोत. तर माझ्यासोबत कोमिस बायोटेकचे मिस्टर सचिन शिंदे सर हे ते पण या ठिकाणी आहेत. तर आपण ह्यांच्या जी प्लॉटची यशोगाथा आहे ते ऐकून घेऊया. तर सर नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या प्लॉटची सर लागवड कधी झालेली आहे आणि किती एकरचे, किती प्लॉटचे, किती रोपांची लागवड आहे?
18-19 एप्रिलला झालेली आहे
ओके, 18 एप्रिल 2024 रोपी रोपांची लागवड झालेली आहे. रोपांची संख्या किती आहे?
5000.
5000. आणि तोडा किती दिवसाचा पहिला तोडा मिळालेला आहे तुम्हाला?
पहिला तोडा एक म्हणजे पहिला तोडा झाला तो 7 याला झाला डिसेंबरला, 7 नोव्हेंबर.
बरं, ओके, 7 नोव्हेंबरला.
हां, तेव्हा 11 टन काही पॉईंट निघाले होते.
ओके, तर पहिला तुम्हाला तोडा 11 टन निघालेला आहे आणि त्याला बाजारभाव किती मिळालेला आहे?
15 रुपये.
15 रुपये. ओके, आणि त्याची रक्कम किती झाली साधारणतः पहिल्या तोड्याची?
11 1.5 लाख, 1.5 लाखच्या वरती.
1.5 लाख रुपयाच्या, 1.5 लाखाच्या वरती रक्कम झालेली आहे. दुसरा तोडा तुम्हाला किती टनाचा मिळालेला आहे?
दुसरा तोडा 28.700 काही असं मिळाला.
ओके, म्हणजे साधारणतः दुसरा तोडासुद्धा 28 टनाचा मिळालेला आहे आणि त्याला बाजारभाव काय मिळालेला आहे?
13 रुपये 50 पैसे बिनखर्ची.
13 रुपये 50 पैसे जाग्यावरती बिगर खर्ची, त्याच्यामध्ये तुमचं कुठलाही नाही, फक्त वजन करून द्यायचं.
हां हां.
ओके, आता तिसरा तोडा तुमचा तयार आहे. तर तुम्हाला काय अपेक्षा वाटते की किती टन माल मिळायला पाहिजे या वर्षी आता?
आम्हाला 2 वर्षापूर्वी इथूनच म्हणजे 40-43 निघाला, तर यावर्षी 50च्या वर निघायला पाहिजे किंवा 40-45 असं निघायला पाहिजे एकरी असा अंदाज.
ओके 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 ओके. तर शेतकरी बंधूंनो पहा, यांचं म्हणणं आहे की गेल्या वर्षी 40 टन यांनी पर एकरी उत्पादन पपईचं घेतलेलं आहे Red Lady 786चं. तर ह्या वर्षी त्यांच्या उत्पन्नामध्ये जवळपास 50 टन 55 टन जरी पकडलं तर 10 ते 15 टन हे पर एकरी त्यांच्या उत्पन्नात वाढ झालेली आहे. आणि त्यासाठी ही जी आहे दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं जी आहे, इथं यांनी त्यांनी सर्वात जमिनीचं आरोग्य, की जमिनीच्या आरोग्याकडे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने लक्ष दिलेलं आहे. ऑर्गॅनिक शेणखताचा वापर केलेला आहे, त्याचबरोबर काही जैविक खतांचासुद्धा वापर केलेला आहे, जसं की कोमिस बायोटेक वगैरे, त्यांचे पण त्यांनी काही चांगले प्रॉडक्ट यूज केलेले आहेत. त्याचबरोबर भगवानभाई सर नमस्कार.
नमस्कार.
तर आपला काय अनुभव आहे Red Lady 786च्या संदर्भात?
Red Lady 786 मी या वर्षी लावला आहे, मागेही लावत होतो.
ओके.
2 वर्षापूर्वी माझी 40 टन एकरी उत्पादन होत होतं.
40 टन. ओके. आणि ह्या वर्षी पण तुमचा प्लॉट एक कटिंग झालेला आहे.
यावर्षी अपेक्षा आहे जेवढं बसेलच.
हां,
माझी लावणी 22 एप्रिलची आहे.
ओके.
22, दोन प्लॉट आहे, एक 10 मेच्या आणि दुसरा आहे तो 22 एप्रिल.
22 एप्रिल, 22 एप्रिल दोन प्लॉट आहेत तुमच्याकडे.
हो, त्याची पहिली तोडणी झाली 24 टनची.
हां, 24 टनाची झालेला आहे.
हां, त्याच्या एक आधी झाली होती 2 टनची.
बाजारभाव काय मिळालेला आहे? ओके, हां, ओके. त्याच्या अगोदर 2 टनाची झाली, नंतर 24 टनाची झाली.
हो हो हो, 24.
तर बाजारभाव काय मिळालेला आहे साधारणतः?
बाजारभाव पहिल्या याला 15 रुपये भेटला होता, आता 13.5 भेटले.
हां, 13.5 भेटला आहे. तर ओव्हरऑल जर बघितलं, जर गेल्या 5-10 वर्षाचं जर बघितलं तर पपईचे रेट ही या भागामध्ये साधारणतः डिसेंबर चालू झाला की कमी व्हायला लागतात आणि अगदी 4, 5, 3 रुपयावरती पण मी बाजारभाव पाहिलेले आहेत. पण ह्या वर्षी जर परिस्थिती बघितली, आजसुद्धा तुमचे 10 प्लस 12, 13, 14 अगदी 30 रुपयापर्यंत होते. पण आज रोजी सुद्धा भागामध्ये तर ह्या वर्षी निश्चितच समाधानकारक जे रिझल्ट आहे, जे परिणाम आहे ते शेतकऱ्याला चांगलं उत्पादन मिळतं आहे. ही सर्वात जमेची बाजू शेतकऱ्याच्या दृष्टीने आहे. त्याचबरोबर बाजारभावसुद्धा खूप चांगला आहे. तर आज आपण या ठिकाणी जे प्रोग्राम चर्चासत्राचं आयोजन, फील्ड विजिटचं जे अरेंजमेंट केलेली आहे, तर आपण हे सगळं पाहून शहादा येथील धर्मगुरू धर्मशाळा जी आहे तिथं आपण सर्व मार्गदर्शन डिटेल करणार आहोत. तर तुम्ही या थोडंसं आतमधलं सुद्धा तुम्ही पाहू शकताय पूर्ण प्लॉट. आणि हा प्लॉट जवळपास 6500 रोपांचा आहे ना, 5000 रोपांचा हा मोठा प्लॉट आहे सर.
नाही, 5000.
खूप म्हणजे अशा पद्धतीने हे करू शकताय तुम्ही पाहू शकता. हे बघा सर, इथलं जर तुम्ही पाहू शकताय सर, आज त्यांचं कुठलंही झाड खाली नाही आहे. बघा हे हार्मा प्रोडक्ट, हे जर बघितलं उभयलिंगी फळ, ह्याच्यावरती सुद्धा फळाचं सेटिंग चांगलं आहे आणि अगदी जमिनीच्या हे जे बसून 1 फुटापासून आहे, हे बघितलं फळाला साईज आहे, चमक आहे, ग्लेजिंग आहे, वरची सेंडा आणखीन चालू आहे, ग्रीनरी आहे, हे तुम्ही पाहू शकताय. इथं जर बघितलं रूट झोन, हे बघा त्यांनी डबल लॅटरल केलेली आहे आणि त्यांनी शेणखताचा आणि ऑर्गॅनिक कार्बनचा खूप चांगल्या पद्धतीनं वापर केल्यामुळं खूप चांगल्या पद्धतीचं जमिनीचं आरोग्य आणि हे या पद्धतीचं आहे, हे तुम्ही बघू शकताय. आणि तुम्ही कुठं जरी बघितलं तर सर्व झाडं एकसारखी आहेत, असं कुठंही एका झाडाला फळ आहे दुसऱ्या झाडाला फळ नाही असं नाही आहे. हा सगळा हा प्लॉट जो आहे सगळा एकसारख्या आकाराचा आहे, सर्व फळं एकसारख्या आकाराची वजनाची आहेत आणि व्हायरस बिलकुल नाही, ग्रीनरी एकदम टिकून आहे. आज फळं सर्व पूर्ण झाकून आहेत. त्यामुळं मार्केटचा दिल्लीचा जो व्यापारी आहे तर ह्या व्हरायटीला किंवा ह्या वाहनाला लक्ष्मणबाईच्या फळांना बाकी मार्केटमध्ये बाकीच्या तुलनेमध्ये ह्या व्हरायटीला जास्त बाजारभाव मिळतो आहे, हे तुम्ही पाहू शकताय. आज त्यांच्या 2 तोड्यामध्ये झालेला खर्च निघून जवळपास 2.5 लाख रुपये आज रोजी त्यांच्याकडे शिल्लक राहत आहेत, खर्च वजा जाता, आणि आणखीन माल तसाच शिल्लक आहे, खूप आहे. म्हणजे पर प्लांट तुम्हाला ना 60-70 किलो उत्पादन द्यायची क्षमता आज सगळी फळं तयार आहेत. दुसरी गोष्ट, वरती पण फळं सेट होत आहेत.
हे पहा, पण त्याला जी सगळी मेहनत आहे, त्यांची मेहनत, जमिनीचं आरोग्य त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी जमिनीच्या आरोग्याची खूप काळजी घेतलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता असं. त्याचबरोबर इथले साई कृषी सेवा केंद्राचे राकेश सर आले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय तुमचं मत येतं सर पपई प्लॉटच्या संदर्भात या भागातील आणि लक्ष्मीच्या प्लॉटच्या संदर्भात थोडंसं?
पपईचा प्लॉट एकदम बेस्ट बेहतरीन चांगला बसलेला आहे.
हां, ओके,
सध्या आता जी रेग्युलर पपई आता 786 तैवान जी आहे त्याच्यात फळांच्या लागवड फार कमी आहे.
हां हां, बरं,
त्या हिशोबाने या व्हरायटीमध्ये आणि या प्लॉटमध्ये फळं एकदम चांगल्या पद्धतीने खालून तर वरतीपर्यंत लागलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हे वाण लावायला काही बिनधास्त न घाबरता हे वाण लावायला काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके सर, नवीन 786मध्ये आपण थोडेसे चेंजेस करून हिचा रजिस्टर खूप चांगल्या पद्धतीनं वाढवला आहे सर. त्यामुळं शेतकरी म्हणून हो, पहिल्यापेक्षा 786मध्ये आपण चेंजेस केलेत, बदल केलेले आहेत.
असं आहे का?
तर त्याच्यामुळं व्हायरस रेजिस्टन्स, फळ द्यायची क्षमता हे सर्व आहे. फक्त तुम्हाला जमिनीच्या आरोग्याकडे खूप काळजीपूर्वक लक्ष द्यावं लागेल.
बरोबर,
हां, त्या व्हरायटीचं जेनेटिक जे पोटेन्शियल आहे उत्पादन द्यायचं, त्याच्यामध्ये खूपच कुठलं काही चेंज झालेलं नाही, उलट आणखीन ते डेव्हलपमेंट केलेली आहे, आणखीन ते टेक्नॉलॉजीमध्ये बदल केलेले आहेत. त्यामुळं सर्व शेतकरी बंधूंनी पपई लागवड करत असताना जमिनीच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि बदललं वातावरण ह्या सुद्धा गोष्टीचा आपल्याला भविष्यामध्ये विचार करावा लागेल.
विचार करावा लागेल. बरोबर.
ओके, thank you, धन्यवाद.
अधिक माहितीसाठी संपर्क करा Known-You Seed India. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांनाही ह्या महत्त्वाच्या माहितीचा फायदा घेऊ द्या.